कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशात शेवटी असणारा आपला चंदगड विधानसभा मतदारसंघ विकासात मात्र सदैव पुढे ठेवण्यासाठी ज्यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाची शर्त केली, आपली आमदारकी सार्थकी लावली आणि विकासाची गंगा ज्यांनी चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील सर्व गावागावात आणली ते म्हणजे आपले लाडके नेते आमदार राजेश पाटील. चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते, जनसामान्याचे आमदार स्वर्गीय नरसिंगराव पाटील यांच्या कर्तृत्वसंपन्न राजकीय संसाराचा वारसा लाभलेले, त्यांच्या कार्याचा वसा आणि वारसा समर्थपणे पुढे चालू ठेवत जनतेच्या प्रश्नासाठी लढणारे लढवये म्हणजे आमदार राजेश पाटील. स्वर्गीय आमदार बाबासाहेब कुपेकर आणि स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या विचारांचे आणि त्यांच्या कर्तृत्वाचे खरे वारसदार म्हणजे आमदार राजेश पाटील. आपल्या पाच वर्षाच्या आमदारकीच्या काळात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या पाठिंब्याने त्यांनी चंदगड विधानसभा मतदारसंघात तब्बल सोळाशे कोटीचा निधी आणून विकास कामाची गंगा चंदगड, गडहिंग्लज, आजरा मतदारसंघातील निसर्ग सौंदर्याने नटलेल्या डोंगरदऱ्यातील वाड्यापाड्यांपर्यंत पोहोचवली. कोल्हापूर जिल्ह्यातील दुर्गम समजला जाणारा आपला मतदारसंघ, इथले आरोग्य, शेती, शिक्षण आणि पाण्याचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी आमदार राजेश पाटील यांनी केलेले शर्तीचे प्रयत्न आणि त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचे तुम्ही आम्ही साक्षीदार आहोत. आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील अनेक गावातील लोकांना पिण्याच्या पाण्याची कमतरता होती. माता भगिनी उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर पायपीट करायच्या. शेतकऱ्यांना पाण्याशिवाय शेती करणे अवघड होते. जनावरांच्या चारा पाण्याचा प्रश्न होता. पाण्याच्या या प्रश्नावर उपाय म्हणून स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्या दूरदृष्टीने उच्चंगी धरण प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली गेली. पण कधी प्रशासकीय त्रुटी, कधी निधीच्या अभावामुळे, तर कधी लोकांच्या विरोधामुळे हा प्रकल्प कित्येक वर्ष रखडला होता. मात्र आमदार राजेश पाटील यांच्या अथक परिश्रमातून उच्चंकी धरण प्रकल्प आज पूर्णत्वास आला. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ यांच्या सहकार्यातून या प्रकल्पाला लागणारी सर्व प्रशासकीय मदत, शासकीय निधीची उपलब्धता करून दिली. येथील विस्थापितांचा प्रश्न गुंतागुंतीचा होता, सहजासहजी सुटणारा नव्हता. पण राजेश पाटील यांनी बुद्धिचातुर्याची चुणूक दाखवत हा प्रश्न सोडवला.
या प्रकल्पासाठी एकूण एकशे पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी अपेक्षित होता. यापैकी एकशे पाच कोटी रुपये आतापर्यंत खर्च झाले आहेत. आजरा तालुक्यातील दहा गावे, गडहिंग्लज तालुक्यातील चार गावांमधील सतराशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्रास आज सिंचनाचा लाभ होत आहे. यामुळेच गडहिंग्लज आणि आजरामधील अनेक गावात नंदनवन फुलत राहणार आहे. स्वर्गीय नरसिंगराव पाटील यांच्या दूरदृष्टीतून साकारलेले फाटकवाडी धरण चंदगड व गडहिंग्लज तालुक्यातील सहा हजार नऊशे सदतीस हेक्टर जमीन सिंचनाखाली आणून इथल्या शेतकऱ्यांच्या शिवारात आणि घरात सुखसमृद्धीची भरभराट आली ती या धरणामुळेच. दोन हजार अकरा पासून या धरणांमध्ये पूर्ण क्षमतेने एक पॉईंट चोपन्न टी एम सी पाणीसाठा होत आहे. या धरणाच्या दुरुस्तीसाठी आणि नूतनीकरणासाठी आमदार राजेश पाटील यांच्या प्रयत्नातून चोवीस कोटी पस्तीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे. याचबरोबर घटप्रभा मध्यम प्रकल्प, जंगमहट्टी मध्यम प्रकल्प, कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याकरता कोट्यावधी निधीची तरतूद करून या प्रकल्पांच्या रखडलेल्या कामांना आमदार राजेश पाटील यांनी गती दिली. दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे व भूस्खलनामुळे या धरणाच्या संरक्षण भिंतींना हानी पोचली. तेव्हा धरणाची आणि धरणाच्या लाभक्षेत्रातील वीस गावांच्या सुरक्षतेच्या दृष्टीने आमदार राजेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपाययोजना करण्यात येत आहे. अतिवृष्टीमध्ये किंवा भूस्खलनामध्ये ढासळणारे डोंगर आणि धरणाच्या संरक्षण भिंतींना सावरत लोकांची काळजी घेणारे राजेश पाटीलच आहेत. आरोग्याच्या प्रश्नासाठी आमदार राजेश पाटील यांनी भरीव कामगिरी केली. पाटणे फाटा येथे पन्नास खाटांचे उपजिल्हा रुग्णालय आणि वीस खाटांचे ट्रामा केअर सेंटरच्या उभारणीची पायाभरणी झाली आहे. अनेक वर्ष हा प्रकल्प जागेअभावी रखडला होता, पण माननीय राजेश पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाटणे फाटा एम I D C येथे रुग्णालयासाठी जागा उपलब्ध करून दिली आणि या जागेत आता सुसज्ज रुग्णालय उभा राहत आहे. हे केवळ रुग्णालय नाही, तर या दुर्गम भागातील लोकांसाठी हक्काचं आधारालय होईल यात शंका नाही. याशिवाय तुर्केवाडी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामासाठी चार कोटी पन्नास लाख, कोवाड राजगोळी खुर्द इथल्या उपकेंद्रासाठी लाखोचा निधी देऊन उपकेंद्रातील दुरुस्ती आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. सर्व शासकीय योजना तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचाव्यात, या योजनेचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळावा यासाठी माननीय राजेश पाटील यांच्या संकल्पनेतून आमदार आपल्या दारी योजना पोचतील घरोघरी ही अभिनव चळवळ सुरू करत मतदारसंघातल्या गावागावात घेतलेल्या कॅम्पमधून हजारो लोकांना विविध शासकीय योजनांमधून लाभ मिळाला आहे. आपल्या मतदारसंघातील अनेक गावात आरोग्य शिबिरे राबवून मोफत औषध उपचार, मोफत शस्त्रक्रिया करून लोकांचे असह्य दुखणे सुसह्य करण्यासाठी भरीव योगदान दिले आहे. महाराष्ट्रात यावर्षी लोकप्रिय झालेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मतदारसंघाच्या प्रत्येक गावातील प्रत्येक घराघरातील महिलेला मिळावा यासाठी आमदार राजेश पाटील यांनी केलेल्या नियोजनामुळे मतदारसंघातील प्रत्येक घरातील महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. विशेष म्हणजे कर्नाटकहून आलेल्या आपल्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ घेता यावा यासाठी योग्य वेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून शासनाला कर्नाटक सीमालगतच्या सर्व महिलांना योजनेचा लाभ मिळण्यासाठी जी आर काढण्यासाठी भाग पाडले. चंदगड, गडहिंग्लज, आजरा विधानसभा मतदारसंघात कोट्यावधीचा निधी आणून गावागावात रस्ते विकासाची मोहीम हाती घेतली. पाटणी फाटा ते तिलारी या मुख्य रस्त्यासाठी अकरा कोटी मंजूर केल्याने इथल्या पर्यटन, जलद वाहतूक, बाजारपेठांच्या माध्यमातून स्थानिक लोकांच्या भरभराटीला चालना मिळत आहे. तसेच मतदारसंघातील प्रत्येक गावात रस्ते दुरुस्ती आणि आवश्यक तेथे नवीन रस्ते बनवण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च झाला आहे. यामुळे नक्कीच गावांच्या विकासाला गती मिळाली आहे. आमदार राजेश पाटील यांनी आपल्या निधीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पारगड, सामानगड या गडांच्या पर्यटन विकासासाठी निधी उपलब्ध करून दिला. चंदगड येथे लोकसहभागातून उभे राहिलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी साठ लाखाचा निधी उपलब्ध करून दिला. तसेच सामानगड येथील शेवटचे किल्लेदार शूरवीर हुतात्मा मुंजाजी कदम यांच्या स्मारकाचे काम सुरू असून स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून दिला. छत्रपती शिवरायांचा आणि त्यांच्या शूर शिलेदारांचा वैभवशाली इतिहासाचा वारसा जपण्यासाठी आणि आपला निसर्ग संपत्तीचे वरदान लाभलेला संपूर्ण मतदारसंघ इको टुरिझम, ॲग्रो टुरिझम करून तरुणांना रोजगार निर्मिती करून देण्यासाठी आमदार राजेश पाटील नेहमीच कटिबद्ध आहेत. चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील अनेक मंदिरांना क वर्ग दर्जा देऊन मंदिराची भव्यता, दिव्यता आणि परंपरा जपण्यासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून दिला आहे. मतदारसंघातील सामाजिक समता जपण्यासाठी मस्जिद, चर्चसाठी तसेच गावातील समाज मंदिरासाठी, सर्व धर्मातील समाजातील लोकांची प्रार्थनास्थळे, श्रद्धास्थळे यांच्या बांधकाम, दुरुस्ती आणि सुशोभीकरणासाठी आमदार राजेश पाटील यांनी शासनाकडून कोट्यावधी निधी उपलब्ध करून दिला आहे. अशा प्रकारे आमदार राजेश पाटील यांनी रस्ते विकास, पर्यटन विकास, आरोग्य सुविधा, धार्मिक सलोखा, सामाजिक कार्य, धरण प्रकल्प, गडकिल्ल्यांचे संवर्धन, शिक्षण, सहकार क्षेत्रातील सोळाशे कोटीचा निधी उपलब्ध करून विकास कामांचा इतिहास रचला आहे. आमदार राजेश पाटील यांचे पुढील पाच वर्षाचे विजन म्हणजे चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील सर्वांगीण विकासाचे वचन आहे. विविध रस्त्यांचा विकास, शेतकऱ्यांच्या समस्या, वनप्राण्यांच्या पासून शेतकऱ्यांना आणि त्यांच्या पिकाला कायमचे संरक्षण, कोल्हापूर जिल्ह्यातील एक नयनरम्य पर्यटन हब म्हणून या भागाचा विकास, तरुणांच्या कौशल्याला वाव, रोजगाराच्या संधीची उपलब्धता, गडहिंग्लज येथील शेंद्रीमाळ, चंदगड येथील शिनोळी आणि हलकर्णी या एम I D सींचा मोठ्या प्रमाणात विस्तार करून मोठे उद्योग व्यवसाय आणून स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे, सर्वसामान्य लोकांना शासकीय योजनांचा लाभ मिळण्यासाठी कायमस्वरूपी मदत केंद्राची उभारणी, सर्व धर्मातील व सर्व समाजातील लोकांच्या श्रद्धास्थानाचे सुशोभीकरण, शाळा महाविद्यालयांना शैक्षणिक गुणवत्ता आणि भौतिक सुविधांसाठी पाठबळ यासह प्रत्येक क्षेत्रात विकासाची गुढी उभारण्याचा संकल्प आमदार राजेश पाटील यांचा आहे. लोककल्याणाचे त्यांचे संकल्प सत्यात उतरवण्यासाठी पुन्हा एकदा त्यांना आमदार बनवूया. आमदार राजेश पाटील यांच्या नावातच राजा आहे, पण ते राजेपण मिरवत नाहीत. ते स्वतःला प्रामाणिकपणे जनतेचा सेवक समजतात. हा त्यांचा मोठेपणा आहे. तेव्हा अशा या जनतेच्या सेवकाला पुन्हा एकदा सेवेची संधी द्या. नव्या उमेदीनं आणि दुप्पट वेगाने चंदगड, गडहिंग्लज, आजरा या भागाचा विकास साधण्यासाठी या विधानसभा निवडणुकीत आमदार राजेश पाटील यांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून देऊया.